दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या महाराष्ट्रात मनोज जरांगे पाटील हे नाव खूप चर्चेत आहे. मराठा आरक्षणासाठी झटणारे मराठा योद्धा म्हणून मनोज जरांगे पाटील यांची ओळख आहे. मराठा आरक्षणासाठी त्यांनी पुकारलेल्या उपोषण व आंदोलनामुळे मनोज जरांगे पाटील यांचे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचले आहे. त्यातच आता मराठा आरक्षण आंदोलनाचे प्रणेते मनोज जरांगे पाटील यांचा संघर्ष आता रुपेरी पडद्यावर झळकणार आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट येत्या सव्वीस एप्रिल रोजी प्रदर्शित होत आहे. या चित्रपटाचा टीजर प्रदर्शित झाल्यानंतर सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. काय आहे टीजर, पाहूयात. यावेळी चित्रपटाबाबत अधिक माहिती चित्रपटात मुख्य भूमिकेत असलेले अभिनेते रोहन पाटील यांनी दिली आहे.
सर्वांना जय शिवराय. मी अभिनेता रोहन पाटील. येत्या सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला राज्यभर प्रदर्शित होत असलेला सिनेमा संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील ह्याच्या प्रमोशनसाठी आम्ही राज्यव्यापी दौऱ्यावर असताना आज आमच्या प्रमोशन दौऱ्याची गाडी Nashik मध्ये आलेली आहे. अं, माझ्याबरोबर सोमनाथ अवघडे सहकलाकार आहेत, आमचे ज्येष्ठ कलाकार मोहन जोशी सर आहेत जे जरांगे पाटलांच्या वडिलांच्या भूमिकेत आहेत, आमचे निर्माते आहेत गोवर्धन दोलताडे, बाकी सहकारी आहेत, आमचे कॅमेरामॅन आहेत. मी ह्या सिनेमामध्ये माननीय जरांगे पाटील साहेब यांची भूमिका साकारली. खूप चांगला सिनेमा आहे. आपण पाहिलं की जरांगे पाटलांचं यश, जरांगे पाटलांचा तामझाम हा राज्याने नाही तर जगाने बघितला, पण जरांगे पाटलांचा संघर्ष हा तुम्ही आम्ही कुणीच बघितलेला नाही. म्हणजे अगदी त्यांच्या जिल्ह्यात सुद्धा तो माहित नाही आणि तो संघर्ष पुरेपूर ह्या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने दाखवलाय. मला राज्याला त्यांचं यश दाखवणं ह्या सिनेमातून आमचा हेतू नाही, राज्याला जरांगे पाटलांचा संघर्ष, कारण जरांगे पाटलांना मराठा समाजासाठी आरक्षणासाठी का लढाऊ वाटला आणि मनोज जरांगे पाटील तयार कसे झाले, का झाले, ह्या गोष्टीची उत्तर ह्या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने दिलेली. येत्या सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला हा सिनेमा आम्ही राज्यभर रिलीज करतोय. खूप चांगल्या पद्धतीने, म्हणजे आम्हाला ह्या सिनेमाच्या प्रमोशनसाठी एक आगळा वेगळा अनुभव येतोय की सिनेमाचं प्रमोशन म्हणलं की ते प्रॉपरली नॉर्मल पद्धतीने होतं, म्हणजे प्रेस कॉन्फरन्स असेल, कॉलेज व्हिजिट असतील किंवा फार तर फार चॅनल व्हिजिट असतील, पण ह्याच्या प्रमोशनसाठी आम्हाला चौका चौकात अडवलं जाते, शंभर दोनशे लोकांचा घोळका भेटतोय, प्रत्येक दहा वीस किलोमीटरला असा प्रकार बघायला भेटतोय. म्हणजे साताऱ्यावरून तर आम्हाला एक फोन आलाय मानखटावरून की येत्या चौदा तारखेला दहा हजार लोकांची सभा अरेंज केली. सभा आतापर्यंत आपण ऐकल्या त्या नेत्यांसाठी होत्या, पण ही सभा म्हणले नेत्यांसाठी नाही, ही ही सभा मनोज जरांगे पाटलांवर बनलेल्या सिनेमाच्या प्रमोशनसाठी. म्हणजे इतिहासामध्ये एक वेगळा प्रकार होतोय की एक सिनेमा निघतो आणि त्याच्या प्रमोशनसाठी दहा हजार लोकांची सभा अरेंज केली जाते. म्हणजे हा हा जो सिनेमा आहे हा आता आमचा राहिलेला नाही, हा सिनेमा समाजाने हातात घेतलेला आहे. आणि मला राज्याच्या प्रेक्षकांना एवढं एकच सांगायचं आहे की निर्मात्याचा फायदा हो-, होईल म्हणून नाही, पण आपल्या एका सर्वसामान्य माणसाची गाथा ही राज्याच्या पुढे येणार आहे. त्याच्यामुळे आपण हा सिनेमा सव्वीस एप्रिलला जाऊन बघा आणि आपण तो बघाल. आणि मला आपल्या माध्यमातून अजून एक गोष्ट सांगायची की हा सिनेमा सगळ्या जाती धर्मातल्या लोकांनी बघा. म्हणजे ठीक आहे, मराठा समाज तर ह्या सिनेमाला डोक्यावर घेणार आहे, पण इतर जातीतल्या लोकांनी पण का बघावा की संघर्ष कसा करावा. मी तर सांगेल की आपल्या जगामध्ये असो किंवा देशामध्ये असो, जर संघर्षच करायचा असेल तर तो माननीय जरांगे पाटलांसारखा करावा. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. हेच आमच्या ह्या सिनेमातून राज्याला दाखवून द्यायचंय. यामध्ये आमचे Nashik चे सहनिर्माते रामदास मेदगे, जान्हवी मनोज तांबे असतील, विठ्ठल पाचपिंड असतील किंवा दत्तात्रय लोहकरे असतील, यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. त्यांचे आभार व्यक्त करतो आणि आपण या ठिकाणी आलात, आपले आभार व्यक्त करतो.
तसेच चित्रपटाचे लेखक व निर्माते गोवर्धन दोलताडे व प्रसिद्ध अभिनेते मोहन जोशी यांनी देखील अधिक माहिती दिली.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी लेखक निर्माता गोवर्धन दोलताडे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला संपूर्ण राज्यभर खूप मोठ्या प्रमाणात रिलीज होणार आहे आणि हा चित्रपटाचा मी लेखक पण आहे. त्यामुळे लेखक म्हणून माझी संपूर्ण राज्यातील जनतेला, सर्व बहुजनांना, सर्वांना माझी विनंती आहे की या चित्रपटातून आपण जरांगे पाटलांचा संघर्ष, कारण सर्वसाधारण व्यक्ती काय करू शकते, कारण खूप त्यांचा म्हणजे त्यांचा जो संघर्ष आहे अतिशय भयानक आहे. म्हणजे या जे आपण आतापर्यंत संघर्षाचे चित्रपट पाहिले पण काल्पनिक पाहिले, पण हा जो संघर्ष आहे वास्तव वास्तविक आहे, वास्तववादी आहे आणि आपल्या समोर घडलेला आहे काहींच्या. कारण या चित्रपटाला जो आम्ही लोकेशन असतील, म्हणजे त्यांचं घर असेल, त्यांचं प जे उपोषण स्थळ असतील किंवा त्यांचं जे काही आंदोलन स्थळ असतील, हे सगळं वास्तव रिअल दाखवले. त्यांचं घर जर बघितलं त्या चित्रपटातून तर कोणाला विश्वास पण बसणार नाही, कारण सभेपर्यंत भरपूर लोक गेली पण त्यांच्या घरापर्यंत काही लोक गेली नाही. त्यामुळे त्यांचं घर सुद्धा कसं होतं, त्यांनी किती जमिनी विकल्या, काय आज कशा परिस्थितीत सुरुवात झाली त्यांची, अक्षरशः म्हणजे मी सगळं नाही सांगणार पण पाच माणसांपासून आंदोलनाची सुरुवात केलेली आज करोडो लोकांपर्यंत नेऊन पोहोचवली, एवढं सोपं नाही. आणि हे सगळं करत असताना कुठला आधार नसताना स्वतःला आज मोटरसायकल सुद्धा नाही, म्हणजे साधी आज सर्वात गरीब माणसाकडे सुद्धा आज मोटरसायकल आहे पण त्या व्यक्तीकडे आज स्वतःची गाडी सुद्धा नाही. हे सगळं नसताना एवढं मोठं आज म्हणजे राज्यच नाही तर आज राज्याच्या बाहेर पण ते चाललेत. म्हणजे आज इतर राज्यांमध्ये सुद्धा त्यांच्या बैठका चालू झाल्यात. म्हणजे ज्या ठिकाणी त्यांना ती भाषा सुद्धा येत नाही त्या ठिकाणी आज कालच बिदर कर्नाटकमध्ये त्यांची सभा खूप मोठी सभा झाली, जशा राज्यात होतात तशा पद्धतीने त्या महान व्यक्तीवरती हा चित्रपट आहे. तरी माझी महाराष्ट्रातील रसिक प्रेक्षकांना खूप विनंती आहे की हा चित्रपट तुम्ही नक्की बघा, कारण हा चित्रपट येणाऱ्या पिढीसाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाचा ठरणार आहे. येण्याची येणारी पिढी असा जर संघर्ष करायला शिकली तर नक्कीच त्या ठिकाणी ती यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला हा चित्रपट नक्की पहा. धन्यवाद.
संघर्ष गाथा अं, जरांगे पाटील साहेब, मनोज जरांगे पाटील, अतिशय ज्वलंत प्रश्न या चित्रपटात मांडलेला आहे. आणि मला असं वाटतं की अं, रोहन सरांनी सांगितलंय त्याप्रमाणे प्रत्येक कलाकारांनी, दिग्दर्शकांनी, इव्हन डीओपींनी आमच्या जीव तोडून मेहनत केली आहे आणि कष्टाचं फळ हे नेहमी चांगलं असतं, कधी वाया जात नाही. तुम्ही प्रयत्न करत राहा. भिंत किती कडक असली तरी तुम्ही धडक माराल तर भिंत पडतेच ती. आणि यश हे तुमच्या कामामुळेच तुम्हाला मिळतं. तर माझं असं म्हणणं की तुम्ही आज एवढ्या मोठ्या संख्येने इथं पत्रकार म्हणून आलात, तुम्ही ह्या लोकांना उद्युक्त करा हे चित्रपट बघण्यासाठी की जरांगे पाटलांनी संघर्ष कसा केला एका समाजासाठी. आणि खरंच कौतुक आहे त्या माणसाचं की आज कोट्यावधी लोक त्यांचे फॉलोअर्स आहेत आणि अख्ख्या सरकारला त्यांनी हिशोब मागितलाय सगळ्या गोष्टीचा. आणि मला असं वाटतं की त्यात त्यांना यश नक्की मिळेल. आणि आम्ही प्रयत्न करतोय आमच्या बाजूने, तुम्ही तुमच्या बाजूने प्रयत्न करा की हा चित्रपट चालेल, सगळेजण बघतील. आणि सव्वीस एप्रिलला हा चित्रपट अनेक ग्रह चित्रपटगृहामध्ये रिलीज होणार आहे. तुम्ही सगळ्यांना बघण्याची विनंती करा. धन्यवाद.
दरम्यान येत्या सव्वीस एप्रिल रोजी मनोज जरांगे पाटील यांचा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट प्रदर्शित होणार असून प्रेक्षकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.